Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुणे म्हाडा लॉटरीमधील डॉल्फिन पाम विंग सीची ॲक्च्युअल साईट व्हिजिट केलेली आहे आणि ह्या साईट व्हिजिटमध्ये आपल्याला सॅम्पल फ्लॅटसुद्धा बघायला मिळालेला आहे. तो सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. स्कीम क्रमांक आहे 863 ए आणि बी. सॅम्पल फ्लॅट बघण्या अगोदर आपण थोडक्यात ह्या प्रोजेक्टची माहिती बघून घेऊ. ह्या प्रकल्पामध्ये 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत म्हाडासाठी फ्लॅट उपलब्ध आहे. Income group LIG, date of completion 31/3/2027. ह्यामध्ये 1 BHKचा एक फ्लॅट आणि 2 BHKचे 14 फ्लॅट असे टोटल 15 फ्लॅट म्हाडाचे असणारे. बिल्डिंग टाईप ही कॉमन बिल्डिंग असणारे. यात प्रायव्हेट बिल्डरांचे प्लस म्हाडाचे फ्लॅट असणारे. लिटिगेशन कोणतेही नाही आहे ह्या प्रकल्पावर. बाल्कनी देण्यात आलेली आहे. खूप चांगली गोष्ट म्हणजे किचनला प्लस लिव्हिंगला सुद्धा बाल्कनी देण्यात आलेली आहे. विंग विथ सीमध्ये म्हाडाचे फ्लॅट असणारे. ह्या प्रकल्पामध्ये विंग ए टू ई, ए टू ईपर्यंत विंग असणारे. यामध्ये सी विंगमध्ये म्हाडाचे फ्लॅट असणारे. म्हाडा फ्लॅट हे फ्लोअर फर्स्ट टू सेवनमध्ये पर फ्लोअर दोन दोन फ्लॅट हे म्हाडाचे असणारे आणि दोन फ्लॅट प्रायव्हेट बिल्डरांचे असे पर फ्लोअर चार फ्लॅट असणार आहेत. असे पहिल्या फर्स्ट टू सेवन फ्लोअरला 2 BHKचे असे टोटल 14 फ्लॅट असणारे आणि आठव्या फ्लोअरला 1 BHKचा एक फ्लॅट असे टोटल 15 फ्लॅट असणार आहे. तर चला, आता आपण ॲक्च्युअल साईट व्हिजिट प्लस त्याचं सॅम्पल फ्लॅट बघून घेऊ. हे बघा, हा रोड जातोय तो रोड आहे रावेत सेंट्रल रोड येतो. त्याच रोडाने कधीच आपण थोडं पुढे गेलं, 450 मीटर अंतरावर SB Patil public school आहे. हा डॉल्फिन पामचा ह्या ठिकाणी प्रोजेक्ट असणार आहे तो. हे आपल्याला काचेची बिल्डिंग दिसते, त्या ठिकाणी डॉल्फिन पामचा सॅम्पल फ्लॅटसुद्धा उपलब्ध आहे. आपण तो साईट व्हिजिट करून बघू शकतो. कधी कुणाला बघायचं असेल तर तिथे जाऊन ते आपल्याला बघता येतं. बघा, हे त्याचं मेन बांधकाम अंडर कन्स्ट्रक्शन आहे. आत्ताशी ती सुरुवात झालेली आहे, अजून बाकीचं काम काहीच झालेलं नाही आहे. बघा, आत्ताशी जो काही बिल्डिंगचा बेस आहे, तो पाया आहे, त्याचे काम चालू झालेले आहे. बघा, आता आपण सॅम्पल फ्लॅट बघून घेऊया. हे बघा, हे एंट्री केल्यानंतर हा लिव्हिंग आहे. लिव्हिंगला बघा, ओपन बाल्कनी त्यांनी देण्यात आलेली आहे. लिव्हिंगच्याच बाजूला डायनिंग आणि डायनिंगच्या समोर हा ओपन किचन देण्यात आलेला आहे. एल शेपचा हा किचन आहे. किचनला सुद्धा त्यांनी ड्राय बाल्कनी दिलेली आहे. बघा, ही ड्राय बाल्कनी देण्यात आलेली आहे. युटिलिटी एरिया, हा डायनिंग एरिया किचनमध्येच ओपन किचन असणार आहे लिव्हिंगमध्ये. बघा, लिव्हिंगच्याच बाजूला हा लिव्हिंग आणि किचनच्या बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम, हा चिल्ड्रन रूम असणार आहे, स्टडी रूम.
स्टडी रूमला सेपरेट टॉयलेट बाथरूम देण्यात आलेली नाही आहे. स्टडी रूमच्याच बाजूला मास्टर बेडरूम असणार आहे. मास्टर बेडरूममध्ये सेपरेट टॉयलेट बाथरूम देण्यात आलेली आहे. हा मास्टर बेडरूम आहे, आपण बघू शकतो. बघा, हा बाथरूम. Thank you. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.